आणि जे जुने लोक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्ही कोणतेही शब्द नगरपालिकेला नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, नगरसेवक कोणते शब्द नाही. मी तर माझाच म्हणलो की माझ्या घरचं मी कुणी उभा करणार नाही. जिल्हा परिषदला, पंचायत समितीला सुद्धा तीच परिस्थिती आहे. पण आपल्याला नवीन लोक जे पण काही आलेले आहेत, आपल्याला एकजुटीने, कारण का ज्या पद्धतीने त्यांनी माझ्यासोबत फिरले, सगळे जिल्हा प्रमुख असतील, राजेंद्र मस्के असतील, गावामध्ये काही ना काही चालू असतं, पण एकजुटीने आपण कुणावरती कोणताच अन्याय नाही होता, आपण एकत्र आपल्याला काम करायचे. एक महत्वाचा विषय तुम्हाला इथं अजून एक मला बोलायचा आहे की सगळ्यांच्या डोक्यामध्ये सानप साहेब की असं आहे की सत्ता नाही आली, आमदार तर झाले, आता काम कसे करणार आहे? विष्णू भैया, बरोबर आहे का? कार्यकर्त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. मागच्या 5 वर्षामध्ये 2 वर्ष कोविड नंतर 6 महिन्यानंतर नगरपालिका आणि जिल्हा परिषदला दळवी साहेब प्रशासक बसले. जनरल बॉडी कुठं पण नसते. आता होणाऱ्या ज्या निवडणुकी आहेत, जेव्हा जनरल बॉडी फॉर्म होती, ती नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोकनिहाय निधी त्यांना द्यावाच लागतो. त्याची काळजी करायची गरज नाही. मग ती रेटारेटी करायची असेल, डीपीडीसी असेल किंवा अधिवेशन असेल, आपल्या मतदारसंघामध्ये फंड. आता तर बजरंग बाप्पा बी सोबत आहेत ना, हा बजरंग बाप्पा बी सोबत आहेत. त्याच्यामुळं कुणी काही म्हणेल निधीचं हे ते, तुमच्या जनरल बॉडी प्रमाणे तुमचं नगर उत्थान, दलित उत्थान, दलित वस्तीचं बजेट प्लेट हे काम होतातच. आणि जे महत्वाचे काम आपण जे टप्प्यात आणले, तो बिंदुसराचे पूल असेल, तुकूरचा एक विषय पूर्णपणे प्रस्ताव आहे, पूल सांगवीचा प्रस्ताव तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामधून पाठपुरावा करायचा. दादा, तुम्ही हे डोक्यातून काढा. आपण त्याच्यामध्ये ते रेल्वेच्या संदर्भातले आपल्या त्या 8-10 गावाचा विषय लोक फप्पा त्या रेल्वेची एक बैठक आपल्याला तिथे लावायची लोक. आणि हे उर्वरित कामं नक्कीच आपण पूर्णपणे करू. परत एकदा आपण सर्व जण सोबत राहिले. पण तुम्हाला ही गोष्ट मी सांगेल कार्यकर्त्यांनी की तुमच्या इलेक्शन, तुमच्या जिल्हा नगरपालिका, तुमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषदला सर सगळ्यात ताकदीने तुमच्या सोबत राहणार आहे.
52 प्रभाग आहेत नगरपालिकेचे, 52. आता है किसमें कितना दम ना, या 15 दिवसात निवडणूक तुम्ही सत्तेमध्ये आहे ना, निवडणूक लावा लवकर, 2 दिवसात आमची तयार आहे निवडणुकीची. काय वाटत देवाचा पूर्ण लोकांचा आशीर्वाद काही आपल्या सोबत आहे. एक तर मला एक कळत नाही, आतापर्यंत मी पंचायत समिती, विश्वनाथ, जिल्हा परिषद, आमदारकी, परत आमदारकी हे आपल्या आशीर्वादामुळे निवडून आले. मला त्यांना एकच सल्ला आहे, कमीत कमी एक नगरसेवकचं तरी इलेक्शन निवडून दाखवा. सगळ्यांना बोलतोय मी, तुमचं यावेळेस सगळ्यांनाच आमदारकी उभं राहायचं होतं. 396 कुठे झुंजारराव आपल्या ह्याच्यात. आणि जाती पातीचं राजकारण जर असलं असतं तर आपण तो कोणत्याच फ्रेममध्ये नाही बाप्पा. हा, आपण पुरोगामी विचाराचे आणि ठामपणे कोणती भूमिका आपण स्पष्ट घेतो. जरांगे दादा पाटील काही पवार साहेबांसमोर जी बोललेली भूमिका आहे की जरांगे दादा पाटील म्हणतात तसं, त्या भूमिकेला मी अजून पण बाप्पा आणि मी ठामच आहे. तुम्हाला जेव्हा पण रस्त्यावर उतरायची गरज लागेल तर आम्ही दादांसोबत त्यांनी जे आदेश दिले तशा पद्धतीने आपण काम करू. आता सगळ्या काही विषयात मला असं वाटतं 15 दिवसामध्ये आपल्या निवडणूक लागतात. आमदारकीची निवडणूक लढली त्याच पद्धतीने आपण या निवडणूक लढू. एकदा ही निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर दळवी साहेब तुम्हाला ही शेवटची घोडपड आहे सगळ्यांची. कुणी पुण्याला निघून जाईल, कुणी मुंबईला निघून जाईल, म्हणून काळजी करू नका. आणि खास करून सर्व मी जातीपातीच्या समीकरणामध्ये सगळ्यात हुशार नाही. मी कोणत्याही फ्रेममध्ये आणणार तुम्हाला नेहमी साथ दिला असेल की मराठा समाजाचं कसं होईल, मुस्लिम समाजाचं कसं होईल. तुम्ही तो ओबीसी आहात, पण अण्णा मराठा समाज आणि मुस्लिम समाज हे वन साईड पडले तुला. ओबीसी तर आहेच मी, पण जी काळजी सर्वांमध्ये होती, जो पुरोगामी विचार आदरणीय पवार साहेबांचा होता, अण्णा घाट आणि मोमीनपुरा एकदा निघालं का कोणाला आपल्याला कधी अरे हो, विश्वास करा, या 5 वर्षामध्ये मागच्या जसे कोविड हे सगळे काळ होते, यावेळेस काही पहिल्या दिवशीपासून आपण कामाला लागू एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब.